श्री स्वामी समर्थ. आजचा आपला विषय याच प्रश्नावर आधारित आहे. स्वामी समर्थ निवडलेले भक्त सर्वात आधी दुःख, वेदना आणि संकटातून का जातात? या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे आधी दुःख, वेदना आणि संकटातून का जातात. आमच्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्र हो, चला यामागचं खरं कारण समजून घेऊया. पहिला उदाहरण आहे, सोन्याची शुद्धता वाढवण्यासाठी अग्नि परीक्षेची गरज असते. तुम्ही ऐकलं असेल, सोनं शुद्ध करण्यासाठी त्याला आगीत तापवावं लागतं. जितकं जास्त तापवाल तितकंच ते शुद्ध होतं आणि त्याचा कस वाढतो. त्याचप्रमाणे स्वामी समर्थ त्यांच्या निवडक भक्तांना कठीण परिस्थितीतून घेऊन जातात, कारण त्यांना त्यांचे भक्त अधिक शुद्ध, अधिक शक्तिशाली आणि त्यांच्या भक्तीत अधिक दृढ बनवायचं असतं. ही संकट तुमच्या श्रद्धेची, तुमच्या संयमाची आणि तुमच्या निष्ठेची परीक्षा असते. या परीक्षेतून पार पडल्यावर तुमचं जीवन खरंच सोन्यासारखं तेजस्वी होतं. दुसरं मुद्दा, स्वामींचे आशीर्वाद घेण्यासाठी पात्र बना. ज्याप्रमाणे एखाद्या मोठ्या पदावर पोहोचण्यासाठी कठोर मेहनत आणि अनेक परीक्षा द्यावा लागतात, त्याचप्रमाणे स्वामींचे मोठे आशीर्वाद आणि कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्हाला योग्य पात्र बनावं लागतं. ही दुःख आणि संकट म्हणजे तुम्हाला त्या पात्रतेसाठी तयार करण्याची प्रक्रिया असते. प्रत्येक दुःख तुम्हाला काहीतरी नवीन शिकवतं, तुम्हाला अधिक विनम्र आणि सहनशील बनवतं. तिसरं मुद्दा, जुन्या कर्माचा हिशोब पूर्ण करण्यासाठी. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात कर्माचं खूप मोठं महत्त्व आहे. आपल्या गेल्या जन्मातील काही अपूर्ण राहिलेले किंवा वाईट कर्म असतील तर त्यांचा हिशोब आपल्याला या जन्मी पूर्ण करावा लागतो. स्वामी समर्थ त्यांच्या भक्तांना त्यांच्या कृपेने अशा प्रकारे मदत करतात की की ही कर्म आणि त्यांचं दुःख कमीत कमी वेळेत आणि कमी वेदना देऊन पूर्ण व्हावं. म्हणूनच जे भक्त स्वामींच्या जवळ असतात त्यांना एकाच वेळी अनेक समस्याचा सामना करावा लागतो, कारण स्वामी कारण स्वामी ते सर्व दुःख लवकर नष्ट करतात. चौथा मुद्दा, तुम्हाला अधिक आध्यात्मिक दृष्ट्या विकसित करण्यासाठी. भौतिक सुख ही तात्पुरती असतात, पण आध्यात्मिक सुख शाश्वत असतात. स्वामींना त्यांच्या भक्तांनी या तात्पुरत्या सुखांच्या पलीकडे जाऊन शाश्वत आनंद आणि शांतीचा मार्ग दाखवायचा असतो. दुःख आणि संकटातून माणसाला जाणीव होते की हे जग किती क्षणभंगूर आहे आणि खरा आधार फक्त अध्यात्माचाच आहे. या परिस्थितीतूनच भक्त अधिक नम्र होतो, त्यांचा अहंकार गळून पडतो आणि तो स्वामींच्या चरणी पूर्णपणे शरण जातो. पाचवा मुद्दा, स्वामी तुमच्या सोबत आहे. आता सर्वात महत्त्वाचा भाग, जेव्हा तुम्ही या संकटांना सामोर जात असता तेव्हा तुम्ही कधीही एकटे नसता. स्वामी तुमच्या सोबत असतात. ते प्रत्येक क्षणी तुमची काळजी घेत असतात, प्रत्येक संकटातून तुम्हाला मार्ग दाखवत असतात. ज्याप्रमाणे एक शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांची परीक्षा घेतो पण त्याला अपयशी होऊ देत नाही, त्याचप्रमाणे स्वामी तुम्हाला या परीक्षेत यशस्वी होण्यासाठी मदत करतात. तुम्हाला फक्त त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवायचा आहे. तर मित्र हो, तुम्हाला या व्हिडिओतून काय कळलं, काय समजलं ते कमेंट करा. तर मित्रांनो, जर तुम्ही स्वामी भक्त असाल आणि स्वामी शरण गेलेले असाल किंवा स्वामीची भक्ती नियमित करत असाल तर तुमच्या आयुष्यात दुःख, वेदना आणि संकट येतील तेव्हा निराश होऊ नका. त्याऐवजी हे लक्षात ठेवा की फक्त स्वामींवर विश्वास ठेवा आणि आपली भक्ती अशीच कायम राहू द्या. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामी मन तुमच्या मनात असू द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.